मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी जी गाडी घेऊन आलेलो ना, ती गाडी भारतीय ऑटोमोबाईल क्षेत्रामधली एक लेजंडरी गाडी ठरलेली आहे. कारण की मागच्या 22 वर्षामध्ये जे रेकॉर्ड फक्त मारुतीच्या नावावरती होतं, म्हणजेच मागच्या 22 वर्षामध्ये ज्या पण कार विकल्या जात होत्या, टॉप सेलिंग जी कार होती ती मारुतीच्याच असायच्या. बट आता 2024मध्ये टाटा पंचने ते रेकॉर्ड जे तोडलेलं आहे. आणि ऑलरेडी या गाडीचे जर पाहिलं ना, तर जेव्हापासून ही गाडी लॉन्च झाली तेव्हापासून 4 लाख युनिट जे आहे ते भारतीय मार्केटमध्ये विकल्या गेलेले आहेत. आणि आता सध्या जर पाहिलं तर जवळपास 2024मध्ये टॉप सेलिंग जी गाडी आहे ती आहे टाटा पंच. आता रिसेंटली टाटा पंचमध्ये जे आहे ते मेजर अपडेट करण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये भरपूर असे सेगमेंट फर्स्ट फीचर्स गाडीमध्ये ॲड करण्यात आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते फीचर्स देखील पाहूया आणि त्याचसोबत गाडी ओव्हरऑल चालण्यासाठी कशी आहे, गाडीचा रिव्ह्यू देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझं नाव vishal Vidhate, तुम्ही पाहता आपला मराठमोळा YouTube channel Marathi car news. चला आपण माहिती घेऊया अपडेटेड टाटा पंचबद्दल. ओके, तर फर्स्ट चेंज तुम्हाला इथे पाहायला भेटतो, जे की आहे ही इन्फोटेनमेंट स्क्रीन 10.25 इंचेची आहे आणि सेगमेंट फर्स्ट तुम्हाला ही गाडी जी आहे ते एवढी मोठी जी स्क्रीन आहे ती ऑफर करते. वायरलेस तुम्ही अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्ले याला कनेक्ट करू शकता आणि याचं ग्राफिक्स वगैरे जर पाहिलं ना, एकदम प्रॉपर आहे. सो एक प्रीमियम गाडीमध्ये आपण बसलेलो असा फील इथे नक्कीच येतो. सो भरपूर असे जे फंक्शन आहे ते तुम्हाला इथे यूज करण्यासाठी इथे नक्कीच भेटतात आणि जो wireless Android Auto, Apple CarPlay हा तुम्ही इथे वायरलेसली कनेक्ट करू शकता. त्याचसोबत ही स्क्रीन मोठी झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला रिअर कॅमेराचा जो ओव्हरऑल व्ह्यू आहे हा देखील नक्कीच चांगला या ठिकाणी भेटतो. आता बाहेर पाऊस पडत आहे, पण तरी देखील एक क्लॅरिटी जर पाहिलं ना, म्हणजे टाटा मोटरच्या ज्या पण आता नवीन कार येत आहेत ना, तर दिवसेंदिवस जी क्वालिटी आहे कॅमेराची ही देखील तुम्हाला या ठिकाणी नक्कीच चांगली मिळून जाते. सो अशी काही स्क्रीन आहे आणि ओव्हरऑल यूज करण्यासाठी जर पाहिलं ना, तर ती सुद्धा एकदम चांगल्या पद्धतीनं तुम्ही यूज करू शकता. Then जो पुढचा चेंज आहे तो गाडीमध्ये करण्यात आलेला आहे. हा जो कॉन्सोल जर पाहिला हा देखील नवीन देण्यात आलेला आहे. त्याचसोबत तुम्हाला मिळून जातो आर्मरेस्ट आणि तो स्लायडिंग देखील आहे. एकदम स्मूथ पद्धतीने तुम्ही हा जो आर्मरेस्ट हा स्लाइड देखील करू शकता. इथे 2 कप होल्डर आहे आणि याच्या खाली जर पाहिलं ना, इथे देखील स्पेस देण्यात आलेला आहे. सो इथे काही छोटं साहित्य वगैरे असेल ते देखील तुम्ही इझिली या ठिकाणी ठेवू शकता. सेकंड चेंज जर पाहिला तर इथे देण्यात आलेलं आहे तुम्हाला वायरलेस चार्जर, जो की एकदम चांगल्या पद्धतीनं काम देखील करतो आणि याच्या खाली ना फॅन देखील देण्यात आलेला आहे. सो ऑन the way ज्यावेळेस तुम्ही चार्ज करता ना, त्यावेळेस मोबाईल जो होतो हीट देखील होत नाही. त्यानंतर जो तिसरा चेंज या गाडीमध्ये करण्यात आले आहे तो आलेला आहे इथे 45 वॅटचा जो टाईप सी फास्ट चार्जर आहे हा इथे देण्यात आलेला आहे आणि याच्या थ्रू तुम्ही तुमचा जो लॅपटॉप आहे ना हा सुद्धा चार्ज करू शकता. मी रात्रीच मोबाईल देखील माझा चार्ज केला आणि एकदम फास्ट पद्धतीनं जो हा चार्जर आहे हा तुमचे जे डिव्हायसेस हे चार्ज करतो. टाटा पंचच्या सेकंड रोमध्ये जर पाहिलं ना तुम्हाला स्पेस हा नक्कीच चांगला भेटून जातो, हेडरूम चांगला आहे. आणि त्यानंतर एक नवीन फीचर म्हणजे रिअर AC vents इथे ॲड करण्यात आले, तुम्ही पाहू शकता. आणि याचा जो फ्लो आहे हा तुम्ही इथनं जो आहे तो ॲडजस्ट देखील करू शकता, जो की जे उन्हाळ्याचे सीझन असतं ना त्या ठिकाणी हा जो रिअर AC vents आहे हा खूप चांगल्या पद्धतीनं काम देखील करतो. आणि ते 5 व्होल्टचा जो USB port आहे ही सुद्धा जी फास्ट चार्जिंगला जे आहे ते सपोर्ट करते. सो रिअर साईडला सुद्धा हा चेंज जर पाहिला ना नक्कीच चांगला आहे. ओके, तर मित्रांनो आता थोडीशी आपण गाडी चालवूया. आता ज्यावेळेस पण ही गाडी खराब रोडवरती चालवण्याचा जो कॉन्फिडन्स आहे ना तो ह्या गाडीमध्ये नक्कीच येतो, कारण की ओव्हरऑल जे सस्पेन्शन आहे ते खूप चांगल्या पद्धतीने जे आहे ते बनवण्यात आलेले आहेत. 187 mmचा जो तुम्हाला ग्राउंड क्लिअरन्स आहे हा या गाडीमध्ये तुम्हाला मिळून जातो. त्यानंतर टॉप वेरियंटमध्ये तुम्हाला 16 इंचचे जे अलॉयज आहेत ते मिळून जातात. सो ओव्हरऑल जे खराब रोडवरती चालण्याचा जो एक्सपिरियन्स आहे ना या गाडीचा तो नक्कीच चांगला आहे, जसं की मी आत्ता चाललेलो आहे. इंजिनबद्दल जर आपण बोललो तर इंजिन 1200 सीसीचं 3 cylinder naturally aspirated petrol engine आहे आणि आता याच्यामध्ये ना काम देखील चांगल्या पद्धतीने जे आहे ते करण्यात आलेले आहे. सो ओव्हरऑल तो जो नॉईज आहे ना तो देखील बऱ्यापैकी कंट्रोल जो आहे तो ह्या पेट्रोल इंजिनमध्ये आलेला आहे. इंजिनची जर पॉवर फिगर जर पाहिली तर 85 BHP आणि 113 न्यूटनमीटरचा जो टॉर्क आहे हे इंजिन तुम्हाला जनरेट करून देतं, जो की ओव्हरऑल एक्सपिरियन्स जर पाहिला ना हायवेजवरती पिकअप वगैरे जर पाहिला तर ह्या गाडीचा नक्कीच चांगला तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. त्यानंतर तुम्हाला सनरूफचा देखील जो ऑप्शन आहे हा मिड व्हेरियंटपासूनच तुम्हाला टाटा पंच जे आहे ते ऑफर करते. सो सनरूफची भरपूर रिक्वायरमेंट आहे इंडियामध्ये, सो त्यानुसार सनरूफ देखील बऱ्यापैकी व्हेरियंटमध्ये तुम्हाला टाटा पंच मिळून जातो. ओव्हरऑल ड्रायव्हिंग जर पाहिलं ना म्हणजे जो स्टेअरिंग फीडबॅक आहे हा देखील चांगला आहे गाडीचा. म्हणजे स्टेअरिंग पकडल्यानंतर आहे ना तो जो एक कॉन्फिडंट आहे हा तुम्हाला गाडी चालवताना नक्कीच या गाडीमध्ये जाणवतो. ओव्हरऑल गिअर शिफ्टिंग जर पाहिलं तर ते देखील तुम्हाला बऱ्यापैकी स्मूथ मिळून जातं आणि जे खराब रोड असतात त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीनं ही जी गाडी ही चालू शकता. आता आपण हायवेजवरती थोडंसं म्हणजे जे सिटीमधले रोड आहेत त्या ठिकाणी चालू आहे. सो इथे सुद्धा तुम्हाला ओव्हरऑल जो स्पीड पकडण्याची जी गती आहे ती सुद्धा चांगली मिळते. जे क्लच आहे तो सुद्धा स्लीक शिफ्टिंग तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातो. सो ओव्हरऑल स्पीड वगैरे पटकन पकडायचं आहे, क्विक ओव्हरटेकिंग करायचं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही व्यवस्थित गाडी जी आहे ते चालू शकता. त्यानंतर बाकीचे फीचर्स जर पाहिले, जसं की ड्रायव्हर साईड जी विंडो आहे ती तुम्हाला ॲटो अप आणि ॲटो डाऊनच्या फीचरसोबत मिळून जाते. डोअर आहेत हे तुम्हाला मिळून जातात 90 डिग्री, तुम्ही हे जे डोअर आहेत ते ओपन करू शकता. सो माझ्या मते हे सुद्धा एक चांगलं जे फीचर आहे. जसं की तुम्हाला मोठं जे साहित्य वगैरे आहे ते गाडीमध्ये ठेवायचं आहे, सो ते सुद्धा तुम्ही एकदम चांगल्या पद्धतीनं गाडीमध्ये ठेवू शकता. ओव्हरऑल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जर पाहिला तो रीड करण्यासाठी सुद्धा इझी आहे. नवीन स्क्रीन आलेली आहे, तुम्ही लेआउट पाहू शकता. सो ही सुद्धा एक चांगला जो फील आहे हा देते. बाकी तर फीचर्स मी तुम्हाला व्हिडिओच्या आधी सांगितलेले आहे. जे फ्युल इकॉनॉमीबद्दल जर आपण विचार केला तर पेट्रोल इंजिनमध्ये जर पाहिलं तर एका राऊंड तुम्ही 14 ते 16च्या दरम्यान आहे ना ॲव्हरेज ह्या गाडीकडून घेऊ शकता. या गाडीचं CNG व्हेरियंटसुद्धा येतं, तर CNG variant जर तुम्ही घेतलं तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही चांगलं जे मायलेज ते घेऊ शकता. अराउंड 22 ते 24, 25, 26पर्यंत सुद्धा जे CNGमध्ये पर KG चं जर आपण हिशोब केला तर पर KG CNG मागे तुम्ही 24 ते 26च्या दरम्यान जे मायलेज आहे ते या गाडीकडून नक्कीच घेऊ शकता. आणि ओव्हरऑल व्ह्यू जर पाहिला ना, व्ह्यू देखील तुम्हाला म्हणजे ओव्हरऑल ग्लास एरिया पाहिला तर ग्लास एरियासुद्धा मोठा मिळून जातो. सो तो जो फील आहे ना गाडी चालवण्याचा तो सुद्धा टाटा पंचमध्ये नक्कीच चांगला आहे. तर Marathi car news फॅमिली, कुठलीही कार घेताना आपण ज्यावेळेस विचार करतो ना त्यावेळेस सेफ्टीसुद्धा हा खूप महत्त्वाचा मुद्दा असतो. कारण की नॉर्मली आता जेवढी पण लोक न्यू कार घेत आहे ना तर त्यांना सेफ्टी ही खूप महत्त्वाची वाटत आहे, नक्कीच असायला पाहिजे, कारण की आपली फॅमिली गाडीमध्ये राहते. सो त्याप्रमाणे टाटा पंचमध्ये सुद्धा तुम्हाला 5 स्टार सेफ्टी मिळून जाते. गाडी जर पाहिलं ना ऑलरेडी खूप सेफ्टी आहे गाडीची, चांगली आहे. ग्लोबल NCAPच्या क्रॅश टेस्टमध्ये गाडीला 5 स्टार सेफ्टी रेटिंग आहे. बाकी फीचर्स तर आधीपासूनच चांगले होते, आत्तासुद्धा अपडेटमध्ये जर पाहिलं ना चांगले जे फीचर्स आहेत हे टाटा पंचमध्ये आता टाटा मोटर्स जे आहेत ते ऑफर केलेले आहेत. सो काय वाटतं तुम्हाला या गाडीच्या संदर्भात कमेंटमध्ये सांगा बरं. आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका Marathi car news. मी भेटतो तुम्हाला पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.